पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं, आवार पिपरीला पाणी येतं, यायलाच येत नाही दादाला इकडं.
झाडाच्या मधात घाला, झाडाच्या मधात.
मग.
खूप मित्र आंघोळ करते, बुडते, कोण मागते. पाणी वाढायला लागलं बरं. हम्म वरी लय पाऊस आहे धरणावर. दादाच्या छत्रीवाला कोण आहे?
राज्यात मराठवाडा आणि विदर्भ भागातील सर्व जिल्ह्यात पावसानं कहर केलाय. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नद्यांना पूर आला असून शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. धाराशिव जिल्ह्यातही पावसानं थैमान घातलं असून पावसाचं पाणी थेट नागरिकांच्या घरात साचतंय. यामुळं नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. धाराशिव जिल्ह्यातील परांडा, भूम, वाशी इथं धुवाधार पाऊस झालाय. येथील अनेक भागातील नागरिकांना N D F R F पथकाकडून सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. याबाबतची माहिती धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिली. ते स्वतः बचाव कार्यात सहभागी झाले होते. याबाबत त्यांनी फेसबुक पोस्ट करून माहिती दिली आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केलेल्या पोस्टनुसार वडनेर तालुका परांडा येथे एकाच कुटुंबातील एक आजी व दोन वर्षाचा मुलगा व दोन व्यक्ती रात्री दोन पासून पुराच्या पाण्यानं वेढलेले आहेत. याबाबत माहिती मिळाल्यानंतर ओमराजे निंबाळकर त्वरित एनडीआरएफच्या पथकासोबत बचाव कार्यात सहभागी होऊन एनडीआरएफच्या जवानांना मदतीनं त्यांनी या कुटुंबाला सुखरूपपणे बाहेर काढण्यासाठी मदत केली. आज संध्याकाळी आठ वाजता या सर्वांना वाचवण्यात यश आल्यानं मनाला खूप समाधान मिळालं असं ओमराजे निंबाळकर यांनी म्हटलंय. तसंच या कार्यात एनडीआरएफच्या जवानांनी व गावकऱ्यांनी देखील कष्ट व मेहनत घेऊन सदरील बचाव कार्य यशस्वीरित्या पार पाडलं, याबद्दल त्यांचेही सर्वांचे आभार मानले. सतर्क राहण्याचे आवाहन. मराठवाडा आणि विदर्भात पावसानं थैमान घातलं असून आता हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार सव्वीस सप्टेंबर रोजी विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व व दक्षिणेकडील भागांमध्ये दुपारनंतर पावसात वाढ होईल असा इशारा देण्यात आलाय. यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलंय. तसेच काढणी केलेल्या पिकांना वादळी पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक ती काळजी घ्यावी अशा सूचना कृषी विभागाकडून करण्यात आल्या आहेत.